नमस्कार मित्र मैत्रिणींनो, जय शिवराय. आज आपण पुन्हा एकदा एका छान अशा पुस्तकासोबत भेटीला आलो आहोत. ते म्हणजे राजमाता जिजाऊ सकल जनवादी क्रांतीचे शिल्पकार हे पुस्तक राज्यशास्त्राचे प्राध्यापक सन्माननीय प्रकाश पवार सर यांनी लिहिलेले आहे. हे पुस्तक सकाळ प्रकाशनाने प्रकाशित केलेले आहे.
सकाळ प्रकाशनाचे अनेक असे पुस्तके प्रकाशित केलेले आहे. त्यापैकी राजमाता जिजाऊ हे उत्तम असे पुस्तक प्रत्येकाने आपल्याकडे संग्रहित करून ठेवणारे पुस्तक. हे पुस्तक जिजाऊंची जडणघडण कशी झाली, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना कसे घडविले हे सांगते. जिजाऊंचे मूल्य विचार नेमका काय होते हे सांगते. आपल्याला ह्या पुस्तकाची खरेदी करायची असेल तर अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता किंवा दादर पश्चिम येथील आयडियल बुक कंपनीला भेट देऊ शकता. अशा अनेक नवनवीन पुस्तकांबद्दल जाणून घेण्याकरिता लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.